तर हाय, आज तुमच्याशी बोलावंसं वाटलं म्हणून मी आज एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. तर नाही का, तुम्हाला विचार पडत असेल ना का ही किती चुकते, हिचे व्हिडिओ किती म्हणजे चुकून ही बनवत असते. तर तसं काही नाही, मला जेवढं येतं मी तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. तर तुम्हाला <laughs> वाटत असेल तर काहीच येत नाही का व्हिडिओ बनवते, तर मला आहे ना आवडतं व्हिडिओ बनवायला, कारण की पहिलं म्हणजे लहानपणापासून बघू राहिले की किती मस्त लोक ब्लॉग वगैरे बनवतात, किती छान असं बोलत आहेत. तर मला असं वाटायचं की मी बनवू एकदा, मी पण बनवणार. तर मग विचारलं तर ते म्हणले हा तू बनव. तर मग मी बनवू राहिले व्हिडिओ. पण तुम्हाला आवडत असेल तर लाईक पण करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर एक गुड न्यूज की 3-4 महिन्याच्या नंतर, म्हणजे आत्तापासून 3 महिन्याच्या नंतर दिवाळी झालं ना, मग आमचं काम पूर्णपणे संपणार आहे इथलं. तर मी प्रॉपर नगरमधली आहे. तर आता मी सध्याला दौंडमध्ये राहायला आलेली आहे आम्ही सध्याला. तर आमचे कामं असते, तर मला हर ठिकाणी जावं लागतं वेगवेगळं. तर परत मी नगरला जर गेले तर मी छानसे ब्लॉग बनवायचे प्रयत्न करणार, तुम्हाला माहिती देणार मी नगरमधली, कारण की इथलं मला काहीच माहीत नाही, तर मग कसं काही सांगणार ना. तर नगरमध्ये खूप छानसे मंदिरं आहेत, खूप छान बघायसारखं आहे, तिथले किल्ले वगैरे खूप छान छान मस्त मस्त आहे तिथं. तर मग तिथली माहिती तुम्हाला सांगन मी. मग कोण कोण नगरमधले आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला पण अजून नवीन काहीतरी बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. 3 महिने होऊन गेल्याच्या नंतर मी नगरला जाणार आहे, म्हणजे पूर्ण दिवाळी होऊन थोडंसं काम राहील, मग ते काम पूर्ण करून मग आम्ही नगरला जाणार. हे माझ्या भाड्याचं घर आहे, इथलं मी एक होम टूर करणार आहे, नक्कीच करेन मी एकदा, ते तुम्हाला दाखवणार. मग नगरमध्ये नवीन रूममध्ये, हा नगरमध्ये माझं सासर पण आहे आणि माहेर पण आहे, पण आम्ही भाड्यानेच राहतो, कारण की माझं सासर खेडेमध्ये, म्हणजे खेडे साईडला आहे माझं सासर. तर तिथून यांना शहरात कामाला यावं लागतं, तर म्हणून आम्ही शहरातच रूम घेणार आणि तिथंच राहणार आम्ही. तर आम्ही असं जात असतो, आता इथं राहतो तरी पण आम्हाला महिन्याला का होईना आम्हाला तिथं जावंच लागतं. आणि थोडेसेच कामं असतात, थोड्या वेळासाठी जावंच लागतं, तिथं असल्यावर ते जास्त जावं लागतं. आणि इथं असल्यामुळं जरा 1.5 महिना झाल्यावर, 2 महिने झाल्यावर मग आम्ही जातो नगरला. तसं गेलं तर मी ब्लॉग बनवीनच, पण जर तुम्हाला वाटत असेल हा मी करावं तर सबस्क्राईब करा तुम्ही माझ्या चॅनलला, सॉरी. तर तुम्हाला वाटलं तर करा, तर मग मी नगरला गेल्यावर नक्की करायचा प्रयत्न करीन, कापड बाजार दाखवायचा प्रयत्न करीन, माळीवाडा फिरवीन.
तुम्ही कुठले आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक छोटासा व्हिडिओ बनवायचा असं मला वाटलं आणि व्हिडिओ मज्जा मस्तीसाठी, फक्त मज्जा. एकटं एकटं वाटतं ना. नगरमध्ये माझ्या मैत्रिणी आहेत, तर इथं कोणीच नाही. माझ्या मैत्रिणी आहेत पण त्यांचे माझे विचार नाही जुळत, म्हणून मी त्यांच्यासंग जास्त कॉन्टॅक्टमध्ये नाही राहत. म्हणते जिथं गेल्यावर तिथं मैत्रिणी आपल्याला बनवावंच लागतात, पण काय करणार ना, नाही त्यांचे विचार माझ्यासारखं असं मला वाटतं. त्यांचे माझे विचार नाही जुळणार तर मी नाही बोलत. नको परत दुसरं काही वाढायला, म्हणून मी नाही बोलत. बाळ आहे त्यांच्याकडं, तर ते बाळासाठी मी थोडे वेळ का होईना मी जाते दिवसातून एकदा दोनदा त्याला खेळवायसाठी फक्त. बाकी सबस्क्राईब करून घ्या माझ्या चॅनलला प्लीज. नगरला गेल्याच्या नंतर ब्लॉग वगैरे शूट करेन मी, पण आत्ता सध्याला रेसिपी आणि मी होम टूर करणार, नक्की करणार हिदली, कारण की हे वाला रूम खूप छान आहे. मला खूप आवडते ही रूम, इतकं सुंदर आणि छान आहे हे वाला रूम मला, आणि एकदम मस्त आहे वातावरण पण इथलं. तर thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. छोटीशी माहिती दिली तुम्हाला. सबस्क्राईब करून घ्या नक्की. बाय.